नमस्कार बालदोस्तानो, हनुमंताची पुढची कथा ऐकायची की नाही? हां, लेखन केलंय विभा विनोद काळे यांनी आणि वाचन स्वर दीपाली कात्रे. रामनामाचा महिमा कळला की नाही? हनुमंताने जोरदार उड्डाण केले. आकाशात झेप घ्यायची होती ना, पण काय होतं, आपल्याला जर आकाशात झेप घ्यायची असेल तर जमिनीवरची पावलं आधी उचलावी लागतात. म्हणजे मोठं काम करायचं ना तर काय केलं पाहिजे? तो आराम, सुख हे जे काही आहे की नाही, थोडा विसर पडला तरी चालेल, तर त्याचा त्याग करावा सुद्धा लागेल. चांगला आरामात बसलाय, सुखात बसलाय, कष्ट काही नाहीत असं नाही चालणार. धैर्य दाखवल्याशिवाय, कष्ट करण्याची तयारी असल्याशिवाय यश नाही. हीच प्रेरणा या प्रसंगातून हनुमंताने आपल्याला दिली आहे. बघा पुढचा प्रसंग. हनुमंत निघाले खरे समुद्र लंघन करायला, म्हणजेच समुद्रावरून उड्डाण करायला. पण कठीण काम होतं की नाही? सीतेला शोधायचं हे काम कठीण होतं की नाही? सीता म्हणजे काय? शांती. शांती जर आपण मानली, सीता म्हणजे आपली मनातली शांती, तर कठीणच आहे की नाही तिला शोधायचं? शांती शोधायची कुठे? खूप अडचणी येतात. आता अशा चांगल्या कामासाठी हनुमंत निघाले. लंकेच्या दिशेने असे उडत चालले बरं का. समुद्रावर त्यांना उड्डाण करताना अचानक एक प्रचंड पर्वत दिसला. समुद्रातून बाहेर येऊन त्याने हनुमंताचा मार्ग अडवला आणि त्या पर्वताचं नाव होतं मैनाक पर्वत. रामायण महाभारतातल्या कथांमध्ये पर्वत, पशु, पक्षी, नद्या, झाडं ही सगळी सांकेतिक असतात. ती बोलतात ते अशासाठी की त्याद्वारे आपल्याला उपदेश असतो. सांकेतिक म्हणजे काय, तर सूचना देणे. तर हा मैनाक पर्वत असतो बरं का, सोन्याचा. तो म्हणतो, हे हनुमंता, तुझे वडील माझे मित्र आहेत, म्हणजे मी तुझा काका. तुला लांब जायचे आहे, माझ्याजवळ थोडा थांब, थोडं खाऊन घे, आराम कर आणि मग पुढे जा. मैनाकाचा रंग सोनेरी म्हटलंय का बरं? सोनेरी म्हणजे चमकदार, आकर्षक. आता उपभोगाच्या सुंदर सुंदर गोष्टी जीवनात प्रलोभन अशा निर्माण करतात की नाही? आपण त्यात अडकलो तर आपले काम आणि अभ्याससुद्धा सगळंच मागे पडेल की नाही? पण हनुमंत असा होता का? नाही, त्याला आपलं कार्य लवकर पूर्ण करायचं होतं, म्हणून त्याला मैनाक पर्वताचा अपमानही करावायचा नव्हता. आता कोणी या बसा म्हटलं तर बसावं लागतं आपल्याला. मग तो काय म्हणला आदराने, तुम्ही दाखवलेल्या प्रेमभावनेचा मला आदर वाटतो, पण मैनाक काका मी थांबू शकणार नाही. मध्येच आराम केला तर योजलेलं काम योग्य वेळात पूर्ण होत नाही. मैनाक पर्वताने त्याला आदराने कौतुकाने शुभेच्छा दिल्या. आणि मग रवाना केलं पुढे. आता गंमत ऐका तर, पुढं गेल्यावर सापांची आई असणारी सुरसा नावाची विशाल सर्पिणी त्याच्या मार्गात तोंड उघडून बसलेली आढळली. हनुमंत हवेत, त्याच्याबरोबर खाली असणाऱ्या पाण्यातून हनुमंतापर्यंत तिने आपला जबडा उघडला होता. सर्पिणीने आपले तोंड अजून असं मोठं उघडलेलं बरं का. हनुमंताने काय केलं, हिने अजून तोंड मोठं केलं. हनुमंत मनात म्हणायला लागला, चला आपलाही आकार दुप्पट करूया. आणि खरंच हनुमंताने आपला आकार दुप्पट केला. आता सर्पिण का ऐकणारी होती का, तिने सुद्धा जबडा मोठा केला. असं किती वेळा झालं? 3 वेळा. हनुमंत आपले शरीर प्रचंड करत गेला आणि ती आपलं तोंड मोठं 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 करत गेली. महाभयंकर दृश्य होतं ते, कल्पना करून तर बघा. एकदम हनुमंताने युक्ती केली, एकदम शरीर लहान करून तिच्या तोंडात शिरले आणि म्हणाले, तुला भूक लागली होती ना, तुला मला खायची इच्छा होती ना, आता तू मला खा, मी तुझ्या तोंडात आपण होऊन आलोय. सर्पिणीने पसरलेला प्रचंड जबडा उघडायला तिला तसा वेळच लागणार ना. हनुमंत पटकन बाहेर पडले. सुरसा, ती सर्पिणीचं नाव सुरसा, हा, आनंदित झाली. म्हणाली, मी तुझी परीक्षा घ्यायला आले, देवानीच मला पाठवलं. तू घाबरतोस का? तुझ्यात शौर्य आहे, पण धैर्य व चातुर्यही हवं, ते आहे का? अरे हे बघायचं होतं, कारण लंकेत प्रवेश करणं सोपं नाही. तुला कुठल्याही प्रकारे तिथे प्रवेश करता यावा. तुझ्यातला ह्या जो गुण आहे की नाही, म्हणजे तुला क्षणात लहान होता येतं, मोठा होता येतं, या विशेष गुणांची तपासणी करण्याकरता मी मध्ये आले. तू आता चाचणीत विजयी झालास बरं का. परीक्षा घेतली बरं का हनुमंताची तिने. तू आता विजयी झालास. आता कौतुकाने सुरसाने काय केलं, खुश झाली ना ती, हनुमंताला आशीर्वाद दिला ना.
आता काय करायचं, आपल्याला काय शिकायचं? आपण आपल्या गुणांनी खूप मोठं झालो की आपली प्रशंसा होते, मग आपण उत्साहाने अधिक कष्ट करतो, मग पुन्हा आपली प्रशंसा होते. असे आपल्याला खूप यश मिळालं की थोडं थांबायला लागतं, बघावं. हां, आपल्याला गर्व तर होत नाहीये ना, कारण गर्वाचे घर खाली असं म्हणतात की नाही, गर्वाचं घर रिकामं होतं. म्हणून खूप मोठे तोंड उघडल्यावर हनुमंत लहान झाले, सुरसाच्या तोंडात जाऊन परत आले. तसंच आपण स्तुतीने फुगून जायचं नाही, नम्र राहायचं हे शिकवलं या प्रसंगातून. लहानच राहायचं कायम. हनुमंत नेहमी नम्र असायचे बरं का, म्हणून ते रामाला प्रिय होते. तर असंच ते गुणवान चतुर असा हनुमंत पुढे जाताना त्यांना एक राक्षसी दिसली, तिचं नाव सिंहिका. हां, कळलं का, सिंहिका. तिच्याकडे एक विशिष्ट शक्ती होती बरं का, जादूच म्हणजे. ती काय करायची, आकाशातून जाणाऱ्या पक्ष्यांची सावली, आता जी पाण्यावर पडते ती सावली ओढून घ्यायची. हां, आणि त्याबरोबर त्या सावली ओढली म्हणजे काय झालं की तो पक्षी खाली पडत असे आणि सिंहिका त्याला खाऊन टाकत असे. आपल्यालाही असे लोक दिसतात ना, जे आपल्या प्रगतीकडे बघून, आपल्या यशाकडे बघून खाली खेचायचा प्रयत्न करतात की नाही. तसंच हे सिंहिकासारखे हे लोक इतरांची प्रगती बघू शकत नाहीत. त्यांना वर जाताना पाहून त्यांना खाली कसं खेचता येईल हेच त्यांचं काम. आता हनुमंत हे बघून घेतात, पूर्ण शक्ती एकवटून तिला जोरदार एक ठोसा असा जबड्यावर मारतात. या प्रचंड आघाताने सिंहिका रक्ताची उलटी करते, मरून पडते. अशा वृत्तीच्या लोकांची चांगली खरडपट्टी काढली पाहिजे, हा धडा हनुमंताने आपल्याला शिकवला. आता हनुमंत लंकेच्या द्वारापाशी आले. बाहेरूनच लंका पाहून हनुमंत चकित होतात बरं का. केवढी मोठी, प्रचंड मोठी, मजबूत अशी तटबंदी, ठिकठिकाणी पहारे, मोठमोठे बुरुज, त्यावर शस्त्र घेतलेली असे ते कोण होते, माणसं नव्हती, सतर्क राक्षस, शस्त्र हातात. हं, हनुमानाचा जीव दडपतो. बापरे, एवढं सगळं बघून. आता मुख्य प्रवेशद्वाराकडे ते येतात. त्या द्वारावर एक प्रचंड राक्षसी पहारा असतो आणि अकराळ विक्राळ त्यांचं ते रूप, मोठमोठे वटारलेले डोळे, गरगरा गरगरा फिरत असतात.
हनुमंत अजिबात घाबरत नाहीत. घाबरतात का हनुमंत आपले? हां, मुळीच न घाबरता एक युक्ती करतात. हां, स्वतःचं रूप एखाद्या डासा एवढं करतात. आता सूक्ष्म रूप झालं, आता आत प्रवेश करायचा आहे ना त्यांना, म्हणून दाराच्या फटीपाशी जातात. राक्षसी त्यांना बघते, पण एवढे लहान असूनही तिचं लक्ष जाऊन तिला कळले हा वानर आहे. ती त्यांना मुठीत धरून विचारते, ए वानरा, तू कुठे चाललास? तू कोण आहेस? बाप रे! मग पुढे ते आत कसे गेले हनुमंत आणि राक्षसीचे काय झाले? हां, मग ह्या प्रश्नाची उत्तरं पुढच्या भागात नक्की ऐका. हनुमंताने काय कमाल केली ऐकायचं आहे ना? <laughs>